तर आज आपण अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा कोळंबीचा रस्सा, तोही अगदी गावरान झणझणीत पद्धतीत कसा करायचा तो बघूया. कमी साहित्य आणि कमी वेळेत तयार होणारा हा कोळंबीचा रस्सा घट्टसर होण्यासाठी आपण एक इथे सिक्रेट वस्तू टाकलेली आहे. त्यांनी कोळंबीचा रस्सा घट्टसर तर होईलच, पण चवीलाही एकदम भारी लागेल. अगदी छोट्या छोट्या टिप्स सहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे कोळंबी घेतलेली आहे, अर्धा किलो मी विकत घेतली होती आणि ती कट करून व्यवस्थित साफ करून जवळजवळ तीनशे ग्रॅम एवढी पडलेली आहे. तर कोळंबी तुम्ही साईज बघू शकता, अगदी ह्या साईजमध्ये मी कोळंबी घेतलेली आहे. काही छोट्या पण आहेत, काही मोठ्या पण आहेत. तर ही कोळंबी व्यवस्थित अशी साफ करायची आपल्याला. आणि कोळंबी मार्केटमधून घेताना, मच्छीवाल्याकडून घेताना कधी पण लालसर कलरचीच आपल्याला विकत घ्यायची आहे. ती समुद्रातली असते आणि तिची चवही एकदम भारी लागते. तर कोळंबीमध्ये असा दोरा असतो, तो आपल्याला प्र-, सगळ्यात अगोदर काढून घ्यायचा आहे. तर कोळंबी पाण्यातून धुवायच्या अगोदर अगदी चमचाभर इथे आपण लिंबाचा रस घालणार आहोत. त्यांनी कोळंबीचा वास येत नाही आणि हाताचा पण वास येत नाही. लिंबाचा रस घातल्यामुळे स्वच्छ कोळंबी धुवून निघते. तर हे पूर्णपणे हलवून घेतल्यानंतर आपण दोन ते तीन पाण्याने ही कोळंबी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कोळंबी मी ह्या पद्धतीत स्व-, साफ करून घेतलेली आहे. बऱ्याच जणांना कोळंबीची मुंडकी पण लागतात रश्श्यामध्ये, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साफ करून घ्या. मी इथं पूर्णपणे काढलेलं आहे सगळं कवच वगैरे. तर मी इथे अगदी एक चमचाभर हळद घातलेली आहे, एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देणार आहोत. ह्याने काय होतं, व्यवस्थित असा कलरही येतो कोळंबीला आणि छान अशी चविष्ट तयार होते. मीठ अगदी आतपर्यंत मुरलं जातं. तरी समुद्रातली कोळंबी आपण वापरलेली आहे, त्याच्यामुळे छोट्या मोठ्या साईजमध्ये आपण ही घेतलेली आहे. आता इथे अगदी गावरान पद्धतीने आपण रस्सा बनवणार आहोत, त्याच्यासाठी मसाला पण अगदी आपण गॅसवरतीच भाजून काढणार आहोत. गावाला आपण अगदी चुलीवरती निखाऱ्यांवरती सगळं भाजून घेतो, त्याच्यामुळे त्याची चव अगदी वेगळीच लागते, टेस्टी भाज्या तयार होतात. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं एक पिकलेलं मीडियम साईजचं टोमॅटो घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे आणि दोन मिरच्या अगदी तिखट मी इथं वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर ल-, लसूण घेतलेला आहे, चार पाकळ्या मी इथं लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण साईजनं मोठा आहे त्याच्यामुळे मी चारच पाकळ्या वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कमी साईजचं असेल तर तुम्ही अगदी बंच येतो तो इथे तुम्ही घेतला तरी चालेल. तर हे व्यवस्थित आपण अगदी खमंग वास येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामधलं खोबरं जे आहे ते पटकन भाजलं जातं आणि जाळावरती पटकन करपतं, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित भाजून घ्या. तर हे पूर्ण मसाले आहेत ते अगदी भाजायला जास्त वेळ लागत नाही, थोड्या वेळातच हे मसाले हे तयार होतात. तर अगदी गावरान पद्धतीनं आपण हा मसाला रस्सा बनवणार आहोत कोळंबीचा, त्याच्यामुळे अगदी टेस्टी तर होणारच आहे, पण झटपट आपला हा रस्सा आपण तयार करणार आहोत. गावाला आपण निखाऱ्यांवरती हे सगळं भाजलं जातं, त्याच्यामुळे त्याची चवही अगदी वेगळीच येते. तर हा पण आपण रस्सा अगदी वेगळ्याच त्याच पद्धतीत करणार आहोत, चवीलाही उत्तम लागतो आणि ह्या पद्धतीत तुम्ही एकदा नक्की करून बघा.
तर हे सगळे मसाले आहेत ते आपण एका प्लेटवरती काढून घेऊया. कांदा पण आपला छान असा खरपूस भाजलेला आहे. जरी वरून करपलेला असलं तरी हा आतून अगदी व्यवस्थित भाजला जातो. तर मी इथं तुम्हाला मगाशी बोलले होते आपण एक सिक्रेट टाकणार आहोत. तर हे काजू आहेत, हे सिक्रेट म्हणजे ह्यानी भाजी अगदी मिळून येते आणि घट्टसर अशी तयार होते, चवीलाही खूप छान लागते. तर त्याच्यानंतर घेतलेलं आहे एक इंच अद्रक वापरायचं आहे. तर हे पूर्णपणे आपण मसाले जे घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमधून बारीक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता खोबरं पण अगदी आपलं आपण जे घेतलेलं आहे ते अगदी लालसर कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. अगदी आतपर्यंत हे पूर्णपणे भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं ह्याची जी चव आहे ती अगदी गावरान पद्धतीत ज्या भाज्या आपण जशा बनवतो रस्सा भाज्या त्याच पद्धतीत अगदी व्यवस्थित मस्त अशी झणझणीत आपण कोळंबीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर हे सगळे मसाले आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी बारीक केलेलं आहे. पूर्णपणे मसाले बारीक करून घेतले की अगदी रस्सा घट्टसर होण्यासाठी मदत होते. पूर्णपणे हे मसाले रश्श्यामध्ये मिक्स होतात. तर हे मसाले आहेत ते आपण परतून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये अगदी दोन पळ्या मी तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलावरती हे आपण मसाले घालणार आहोत. तर तेलावरती हे पूर्णपणे वाटण आपण काढून घेतल्यानंतर हे वाटण आहे ते अगदी पाच ते सहा मिनिटं अगदी ह्याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा. मीडियम आचेवरतीच हे पाच ते सहा मिनिटं आपल्याला अगदी पाणी सुकेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतलं की अगदी जो पण आपण रस्सा बनवतोय त्याची चव अगदी छान लागते. तर हे पाणी आपलं सुकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी सुके मसाले घालून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे कश्मीरी मिरची पावडर, एक चमचाभर इथं मी वापरलेले आहे. चमचा मी मोठ्या साईजचा घेतलेला आहे त्याच्यामुळे अर्धाच मी इथं घेतलेला आहे. छोट्या साईजमध्ये तुमच्याकडे चमचा असेल तर एक चमचा तुम्ही इथं यूज करा. त्याच्यानंतर घेतलेला आहे लाल तिखट. लाल तिखट मी इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, दोन चमचे मी इथं घातलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे धणा पावडर. धणा पावडर छोटा एक चमचा मी इथं वापरलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे गरम मसाला, तो पण मी अगदी छोटाच एक चमचा इथं वापरलेला आहे. जास्त मसाले आपण इथं वापरणार नाही, अगदी कमी मसाल्यातच आपण हा कोळंबीचा घट्टसर रस्सा तयार करणार आहोत. अगदी गरम मसाला हा मी अगदी होममेड वापरलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा यूज करू शकता. तर हे सगळे मसाले आहेत ते तेलावरती ह्या मसाल्यामध्ये छान असे आपण एक ते दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित मसाले आपले तयार झालेले आहेत. तर ह्या पद्धतीत तुम्हीही एकदा परतून बघा हा मसाला, छान टेस्टी रस्सा भाजी कोणतीही तयार होते. मसाला परतून झाल्यानंतर गॅसवरती मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळीभर मी इथं तेल घेतलेलं आहे.
आता इथे आपण जी मॅरिनेट करण्यासाठी कोळंबी ठेवली होती तिला दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि ही कोळंबी आहे ती अगदी आपण ह्या तेलावरती परतून घेणार आहे. तर तुम्हाला काय काय वेळेला काय होतं, कोळंबी खाताना कोळंबीचा वास येतो आणि तिची चव व्यवस्थित लागत नाही. तर व्यवस्थित जेव्हा परतली गेली नसते कोळंबी, त्याच्यामुळे हा कोळंबीचा वास येतो, कोणत्याही मच्छीचा वास येतो. त्याच्यामुळे कोणतीही मच्छी किंवा कोणतंही नॉनव्हेज असेल ते तेलावरती छान असं परतून घ्या, म्हणजे त्याचा वास अगदी येत नाही खाताना. तर आपण इथे अगदी फुल गॅसवरती दोन ते तीन मिनटं छान अशी कोळंबी परतून घेतली. झाकण ठेवून एक ते दोन मिनटं छान असं तिला पाणी सुटेपर्यंत वाफ आणून घेतली. तर दुसऱ्या गॅसवरती मी अगदी मी कोळंबीमध्ये पाणी घालण्यासाठी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवत आहे. तर दोन ग्लास एवढं मी इथं पाणी घालणार आहे या कोळंबीमध्ये आणि पाणी गरम होईपर्यंत ही आपण कोळंबी छान अशी वाफवून तयार करून घेऊया. तर मी झाकण काढते आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पाणी अगदी कोळंबीला छान असं सुटलेलं आहे. तर हे पाणी आहे ते अगदी सुकेपर्यंत कोळंबी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आता मी फक्त तेलावरती कोळंबी छान अशी परतायला घातली होती. तुम्ही इथे कांद्याचाही वापर करू शकता. कांदा परतून घ्यायचा आणि कांदा परतला की तेला त्याच्यावरती कोळंबी घालायची. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि कोळंबीतलं पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे. आता पो-, कोळंबीतलं पाणी सुकलेलं आहे ह्याचाच अर्थ आपलं कोळंबी छान अशी परतून तयार झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते आपण इथं घालणार आहोत. आता हे वाटण घातल्यानंतर जास्त परतायची गरज नाही, अगदी एक ते दोन मिनिटातच आपण हे व्यवस्थित ह्या कोळंबीमध्ये हे वाटण आहे ते पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित असं हलवून झाल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे पाणी. जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ते पाणी आपण इथं घालून घेणार आहोत. तर भाजीमध्ये पाणी घालताना अगदी गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्याने भाजी पटकन भाजीला पटकन उकळी येते आणि भाजी तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर हे थोडंसं पाणी ह्याच्यातलं मी शिल्लक ठेवलेलं आहे. तर ह्या मसाल्यांमध्ये पूर्णपणे हे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आणि जे उरलेलं पाणी होतं, ज्या कढईमध्ये आपण मसाला परतून घेतला होता अगदी त्या कढईमध्ये मी ते पाणी घातलेलं आहे आणि कढई पूर्णपणे क्लीन करून घेतलेली आहे. आणि हे पाणी आहे ते आपण ह्या रश्श्यामध्ये घालणार आहोत. तर ह्या हा जो रस्सा आहे तो जास्त वेळ लागत नाही कडण्यासाठी, अगदी पटकन रस्सा कडून तयार होतो. तर हे पाणी आहे ते आपण घातल्यानंतर एक सात ते आठ मिनटं अगदी मीडियम गॅसवरती हे पूर्णपणे उकळवून द्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली घट्टसर कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण हा रस्सा बनवलेला आहे आणि ह्या पद्धतीत तुम्ही एकदा नक्की करून बघा, अतिशय छान चव येते आणि खूप टेस्टी लागतो. तर गावच्यासारखं फील होण्यासाठी आपण हे पूर्णपणे मसाले आहेत ते गॅसवरती अगदी भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याची चव अगदी अप्रतिम लागते. तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हा रस्सा भाजी, कोळंबीची रस्सा भाजी सगळ्यांनाच खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.